कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Raigad आणि सातारा जिल्ह्याला जोडणाऱ्या पोलादपूर ते महाबळेश्वर दरम्यान आंबेनळी घाट रस्त्यावर मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर दरड कोसळल्यानं गोटे आणि माती मुख्य रस्त्यावर आल्यानं मार्ग पूर्णपणे बंद करण्यात आला असून ही माती आणि दरड हटवण्यासाठी पुढील 4 दिवसांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे 10 जुलै ते 14 जुलै 2025 पर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांना बंदी घालण्याचे जिल्हाधिकारी किशोर जावळे यांच्यामार्फत आदेश जारी करण्यात आले आहेत. महामार्गावरून प्रवास करण्यासाठी सुरक्षेच्या कोणत्या उपाययोजना करण्यात आल्या आणि वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग म्हणून नेमके कोणते कोणते मार्ग उपलब्ध आहेत याबद्दल माहिती दिली आमचे प्रतिनिधी देवेंद्र दरेकर यांनी.
मध्ये आंबेनळी घाटामध्ये दरड कोसळण्याच्या घटना ह्या नेहमीच घडत असतात. मागील काही वर्षामध्ये आंबेनळी घाटामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्घटना देखील घडलेल्या आहेत. काल आंबेनळी घाटामध्ये पोलादपूर महाबळेश्वर या रस्त्यावर आंबेनळी घाटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डोंगराचा ओसरा रस्त्यावर आल्याची घटना घडल्यानंतर प्रशासनाने खबरदारी म्हणून पुढील 4 दिवस आंबेनळी घाट हा पूर्णपणे वाहतुकीसाठी खबरदारी म्हणून पूर्णपणे बंद केलेला आहे. आंबेनळी घाटामध्ये सध्या दरड बाजूला करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून डोंगराचा काही भाग पुन्हा रस्त्यावर येण्याची शक्यता देखील या ठिकाणी निर्माण झालेली आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.